नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आजच्या भागात आपण पु. ल. देशपांडे यांनी कलकत्त्यातील नाट्यसंगीत, लोकनाट्य, तिकडील पात्र, काव्य यांचे केलेले सुबक आणि सुंदर वर्णन त्यांच्या शैलीत ऐकणार आहोत. बंगाली जात्रा हा लोकनाट्याचा प्रकार पाहण्याचा अचानक योग आला. माझ्या सांस्कृतिक विकासाची जबाबदारी मुख्यतः आमच्या गेस्ट हाऊसमधल्या नोकरवर्गाने घेतली होती. एके दिवशी मला भात आणि माछेर झोल वाढता वाढता तिथल्या वाढप्याने पुढल्याच आठवड्यात बोलपुरात भीषण सुंदर जात्रा कंपनी येणार असल्याची वार्ता दिली. कलकत्त्याहून येणार असल्यामुळे त्याच्या दृष्टीने जगात अशी कंपनी पाहायला मिळणार नाही. बंगाली अतिशयोक्तीला साजेसे वर्णन त्याने केले. जात्रा हल्ली ज्या स्वरूपात आहेत ते काही लोकनाट्याचे शुद्ध स्वरूप म्हणता येणार नाही. अनेक प्रवेशी नाटकांसारखे नाटक. फक्त रंगमंच मध्यावर आणि चारी बाजूला प्रेक्षक आणि खुल्या मैदानात गावोगावी ही नाटके होत असतात. प्रेक्षकात जानपदाची गर्दी अधिक. ही नाटके आपल्या जुन्या पौराणिक आणि ऐतिहासिक नाटकांसारखीच भडक, अतिरंजित. तसे पाहिले तर आजही आपल्या व्यावसायिक रंगभूमीवर अतिनाट्याचेच दर्शन अधिक घडते. मी पाहिलेल्या जात्र नाटकाचे नाव होते पतिघातिनी सती. सदैव ही नाटके उघड्यावरच करीत असल्यामुळे नाटकातले नट आणि नटी शिरा ताणूनच बोलत होते. नायक, खलनायक, नायिका, खलनायकाच्या कपटी कारस्थानात मदत करणारे त्याचे मित्र, कॉमिक पार्टी हाच मालमसाला असतो. नायक नायिकेवर संकटे, त्यातून नायक मेला तर ट्रॅजेडी, खलनायक मेला तर कॉमेडी, हर हर, हायरे दैवा, दुष्टा चांडाळा, नरपशो छाप संवाद, टाळ्यांची वाक्ये, मायभूमी, बलिदान, रक्त, अश्रू, खून, मारामारी, विश्वासघात सगळे काही यथासांग असते. चौफेर गर्दीला धरून ठेवण्यासाठी असाच सगळा उठाव करावा लागतो. फक्त सीन सिनेरीची भानगड नाही, ड्रेस मात्र झगमगीत. या जात्रांमध्ये विवेक नावाचे एक गाणारे पात्र असते. भिक्षा मागून गुजराण करणारा हा संगीत विवेक प्रत्येक जत्रेत हवाच. आपल्या हिंदी सिनेमात मोक्याच्या वेळी हितोपदेशाचे गाणे किंवा भजन गाऊन नायक, नायिका किंवा खलनायक वगैरेंना सावध करणारा फिल्मी भिकारी जो आला तो ह्या जात्रेतल्या विवेकाचा वारसदार. न्यू थिएटर्सच्या बंगाली चित्रपटात पूर्वी अंध गायक के. सी. डे हे पेटंट भिकारी असायचे.
बंगाली कलावंतांचे आधिक्य असलेल्या हिंदी चित्रपटात अजूनही रात्रीच्या वेळी निर्जन रस्त्यातून गात जाणारा भिकारी जीव धरून आहे हे विवेकाचे पात्र ह्या पतिघातिनी सतीतही अधूनमधून येऊन गात होते. मात्र एक गोष्ट खरी की जत्रेच्या त्या गर्दीत आपण स्वतःला झोकून दिले तर अतिनाट्यही मोठे मनोरंजक वाटते. एकतर नटनटी कसबी असतात, गर्दीच्या संमोहनाचे नाटकी मंत्र जाणणारे असतात. पतिघातिनी सती हा बंगालमधीलच एक ऐतिहासिक दंतकथा होती. बंगालच्या इतिहासात प्लासीच्या लढाईला आपल्या पानिपतासारखे महत्त्व. सिराजुद्दौला वगैरेंना राष्ट्रवीर मानले जाते. मराठ्यांच्या डोक्यात मुसलमानी अंमलाबद्दल इंग्रजी अंमलाइतकीच तिडीक आहे. बंगालमध्ये मुसलमानी अंमल उलथण्याचा आपल्याकडच्यासारखा जोरदार प्रयत्न झाला नसल्यामुळे तिथले हिंदू राजे मोगलांचे मांडलिक होऊन राहिले. आपापसात लढाया वगैरे केल्या असतील. मला तर बंगालचा इतिहास अगदी अपरिचित. सिराजुद्दौला तिथे कसा आला हेही आठवत नव्हते. प्लासीची लढाई हा इतिहासात पाचेक मार्कांच्या किमतीचा प्रसंग. त्यामुळे सुरुवातीला त्या हिंदू मुसलमान राजांपैकी दोस्त कोण आणि शत्रू कोण हे आधी समजून घ्यावे लागले. पण सिराजुद्दौला, बंगाली हिंदू राजे, फ्रेंच सेनानी अशी रंगीबेरंगी पात्रे त्या गर्दीला चमकदार संवादांनी आणि आवाजदारीने आणि कॉमिक पात्रांच्या कोलांट्यांनी मस्तपैकी रंगवीत होती यात शंका नाही. कडाडून टाळ्या होत होत्या. राष्ट्रप्रेम हा विषय असल्यामुळे अधूनमधून माओ आमादेर चामन वाल्यांना सणसणीत चपराका हाणल्या जात होत्या. परक्यांकडून दास्यमुक्तीची अपेक्षा करता? थू तुमच्या जिंदगानीवर इत्यादी इत्यादी. प्रेक्षक टाळ्यांच्या जोडीला कापिताल कापिताल असे ओरडत होते. बंगाली बहुजन समाजात कापिताल हा फ्रेंच किंवा पोर्तुगीज भाषेतला वाहवा असा शिरला कोण जाणे. एरवी बंगाली दाद म्हणजे सांघातिक, चोमोत्कार, दारुण अशी असते. पण जात्रामध्ये दणकेबाज संवाद झाला की लोक कापिताल कापिताल असे ओरडतात. बाकी दाद देण्याचीसुद्धा परिभाषा आहे. गाण्याची दाद हिंदी उर्दूतच बरी वाटते. उत्तम तान गेली आणि चपखल येऊन सम गाठली की क्या बात है हेच खरे. तिथे काही अत्यंत श्रवणीय म्हणून चालणार नाही. तसेच ह्या कपितालचे असावे. चौकोनी रंगपीठाच्या दोन बाजूंना रुंदशा पायऱ्या असतात. तिथे ऑर्केस्ट्रा बसतो. ऑर्केस्ट्रा म्हणण्यापेक्षा बँडवाले म्हणणे अधिक योग्य. कारण पेटी तबल्याच्या जोडीला ट्रम्पेट, ड्रम, क्लॅरिओनेट, बासरी, ट्रायंगल हीही वाद्ये असतात. गाणे मात्र बेताचे. एकूणच बंगाली रंगभूमीवरचे संगीत आपल्या जुन्या काळातल्या मेळ्याच्या दर्जाचे.
जात्रेत मुख्य गाणे विवेक आला. पतिघातिनी सती तली सती ही एक दोन गाणी म्हणाली. ती ऐकून पती टिकला होता याचेच नवल वाटले. अगदीच सुमार. संगीत बारीतल्या बायांच्या आवाजाचे लगाव असतात तसल्या थाटातले ते दारुण शोकरसात्मक गाणे. चौफेर गर्दीतून एक वाट काढलेली असते. पात्रे तेथून एंट्री घेतात. रंगमंचावर सिंहासन म्हणून खुर्ची मांडली होती. रेल्वेच्या मित्रमंडळाने जात्रा महोत्सवाचे आयोजन केले होते. त्यामुळे ती खुर्ची बोलपूरच्या स्टेशन मास्तरची असावी असा माझा आपला तर्क होता. रंगभूमीवरची बारीकसारीक प्रॉपर्टी कंपनीच्या कपडेपटातले नोकर येऊन चारचौघांसमोर गोळा करून जात होते. पतिघातिनी सतीनंतर मी लेनिनच्या चरित्रावरील जात्रा पाहिली. वेशभूषा रशियन. लेनिन, ट्रॉट्स्की, स्टालिन वगैरे मंडळींना जात्रेत पाहून मजा वाटली. विशेषतः लेनिनच्या पत्नीचे आणि साशा नावाच्या मुलीचे काम करणाऱ्या नट्यांचा मेकअप आणि वेशभूषाच नव्हे तर बांधादेखील असा थोराड होता की कुणी रशियन बायकाच बंगाली बोलतायत असे वाटले. खुद्द लेनिनही भलताच जोरदार होता. सारे चरित्र साहसकथेसारखे रचले होते. लेनिनचे वेषांतर बेमालूम होते. पण त्या नाटकातली आता कम्युनिस्टांनी चावून चावून चरबट केलेली ठोकळेबाज लकेरबाजी बंगाली जनसमुदायाला कंटाळवाणी वाटली असावी. कारण आता नवे लेकवर पाजा हे जाऊन ज्योती बसूंना सांगा अशी हेटाळणीही चालू. पण अभिनयाच्या दृष्टीने पतिघातिनी सतीपेक्षा लेनिन जात्रा खूपच चांगली होती. लेनिन, स्टालिन, ट्रॉट्स्की वगैरे थेट फोटोतल्यासारखे दिसत होते. रशियन शेतकऱ्यांचा समुदाय किंवा बंदुकांच्या चकमकी वगैरेमुळे वातावरण कमालीचे परिणामकारक होत होते. लेनिनचे चरित्र असल्यामुळे विवेक नव्हता. या जात्रांच्या सुरुवातीला एखादा टॅब्लो किंवा समूहनृत्याचा वगैरे कार्यक्रम करतात. पतिघातिनी सतीच्या आधी भारतमातेभोवती नाना प्रांतातल्या देशबांधवांचा नाच झाला. मुलींच्या शाळांच्या स्नेहसंमेलनात एखाद्या गोवंडेबाई किंवा पेंडसेबाई बसवतात त्यासारखा. लेनिन जात्रेच्या वेळचे मुख्य नाट्य तर महाभयंकर होते. फॅक्टरीतल्या मजुरांना चिरूट ओढणारा मालक कसा छळतो, हंटर ओढवून कामाला कसा लावतो, मग एका मजूर स्त्रीचे मूल भूक भूक करीत कसे मरते, लोक भलतेच वैतागले होते. काही वर्षापूर्वी पीपल्स थिएटरचे लोक शेतकरी दादा, कामकरी दादा नाच करायचे. मला तर सुखवस्तू कुटुंबातल्या मुलींनी या कलापथकातून केलेली शेतकरी नृत्ये, कोळी नृत्ये वगैरे पाहिली की बसवणाऱ्यांना प्रथम नेऊन औताला जोडावे किंवा होड्या वलवायला लावावे असे वाटते. इथेही असलाच नकली प्रकार होता. शेवटी ती लेनिनची जात्रा देखील लेकरबाजीच्या खडकावर जाऊन फुटली.
सगळ्या प्रकारात एकाच गोष्टीचे कौतुक वाटले, ते म्हणजे त्या नटनटींच्या पल्लेदार आवाजाचे. असले आवाज मी फक्त युरोपीय रंगभूमीवर ऐकले आहेत. कलकत्त्याची व्यावसायिक रंगभूमी आजही या जात्रासारखीच अतिनाट्याने भरलेली आहे. भाषा शिकण्याची आणखी एक शाळा म्हणजे नाट्यगृहे. बरी वाईट कसली का नाटके असेनात, मी आपला कानावरून बंगाली भाषा जावी म्हणून नाटके पाहण्याचा सपाटा चालवला होता. शिवाय शांतिनिकेतनातल्या अनेकांनी मला शहाणे करूनही सोडावे असाही संकल्प सोडला होता. आता मला र ट फ करीत बंगाली पुस्तके वाचता येत होती. एके दिवशी लेबुदा म्हणाला, देशपांडेजी, रवींद्रनाथांचे सत्येंद्रनाथ म्हणून भाऊ होते. ते पहिले भारतीय ICS. या पहिलेपणाची बंगाल्यांना जरा अधिक हौस आहे. प्रत्येक क्षेत्रातला पहिलेपणाचा मान ते बंगालकडे घेतात. मला त्याचे अजिबात दुःख नाही. कदाचित ही खोड इतर प्रांतातल्या लोकांनाही असेल. कारण मराठीतला आद्य नाटककार देखील गोव्यातला की वऱ्हाडातला की सांगलीचा याबद्दलही वाद आहेच. किंबहुना मराठीतले सारेच आद्य कर्नाटकातले आहे असाही एक दावा मांडलेला मी वाचला आहे. त्यामुळे सत्येंद्रनाथ पहिले ICS असण्याला माझा विरोध नव्हता. पण लेबुदांनी जेव्हा त्यांची सारी कारकीर्द जुन्या मुंबई इलाख्यात गेल्याचे सांगितले तेव्हा कुतूहल उत्पन्न झाले. मग लेबुदांनी त्यांनी लिहिलेले आमार बांबाई प्रवास हे पुस्तक वाचायची भलामण केली आणि लायब्ररीतून मी ते पुस्तक आणवले. बंगालीत प्रवास याचा अर्थ दूरदेशातले वास्तव्य असा होतो आणि ज्याला आपण प्रवास म्हणतो त्याला बंगालीत यात्रा म्हणतात. उच्चार जात्रा. म्हणूनच गावोगावी भटकत नाटके करणाऱ्या नाटक कंपन्या ह्या जात्रा कंपन्या. भाषाभाषांच्या लीला अगाध असतात. बंगालीत सत्कार म्हणजे अंत्यसंस्कार, विचार म्हणजे न्यायालयातला खटला, व्याख्या म्हणजे स्पष्टीकरण, बंधू म्हणजे मित्र आणि बायका एकमेकींशी अधिक आपुलकीने बोलताना भाई म्हणतात. आमार बांबाई प्रवास वाचायला सुरुवात करताना पहिली ठेच प्रवासातच लागली. सत्येंद्रनाथांनी मराठी अर्थाने मुंबईचा प्रवास केला होता, पण नोकरीतले आयुष्य इथे आपल्या देशापासून इतक्या दूर घालवले होते म्हणून प्रवास. गेल्या शतकातील मुंबईचे आणि मुंबई इलाख्याचे हे वर्णन आहे. त्यावेळी मुंबई इलाख्यात महाराष्ट्र, गुजरात, कर्नाटक आणि सिंध असे चार प्रांत होते. जवळजवळ 100 वर्षापूर्वीची मुंबई. माणगावकरांच्या मुंबई शहर वर्णनासारखे या पुस्तकातले जुन्या मुंबईचे वर्णन एका बुद्धिमान बंगाली माणसाच्या दृष्टिकोनातून वाचताना मजा वाटली. डॉ. भाऊ दाजी लाड, जमशेदजी जीजाभाई, जगन्नाथ शंकरशेठ, डॉ. आत्माराम पांडुरंग तर्खडकर हे त्यावेळचे सत्येंद्रनाथांच्या भाषेत सांगायचे म्हणजे ख्यातनामा लोक.
त्यांच्याशी सत्येंद्रनाथांचा साक्षात परिचय होता. त्या काळी बंगालातल्या तमाम भद्र महिला पडदानशीन असत. मुंबईत मोकळेपणाने फिरायला जाणाऱ्या स्त्रिया पाहून त्यांनी लिहिले आहे, मुंबईत ठिकठिकाणी चांगल्या घरातल्या स्त्रिया मोकळेपणाने हिंडताना आढळतात. या बाबतीत मुंबई आणि कलकत्त्यात किती भयानक अंतर! बंगालातली नारीवर्जित जनता किती अप्रिय दर्शन! केवळ पारशी स्त्रियाच नव्हेत तर कपाळावर कुंकुमतिलक लावलेल्या मराठी युवतीदेखील कशा प्रसन्न चित्ताने वावरत असतात. मराठी स्त्रियांना मिळालेले हे स्वातंत्र्य पाहून त्यांनी एक जुने शास्त्रवचन दिले आहे. घरात पुरुष मंडळींच्या पहाऱ्यात राहणारी स्त्री ही अरक्षिता असते. आत्मानमात्मना यास्तु रक्षे युक्ता सुरक्षिता. सत्येंद्रनाथ हे पहिले ICS होते की नव्हते कोण जाणे, पण स्वतःच्या पत्नीला घेऊन कलकत्त्याला फिरायला जाणारे मात्र ते पहिले बंगाली गृहस्थ. सनातनी वंगबंधूंनी या असल्या थिल्लरपणाबद्दल त्यांच्याविरुद्ध आग पाखडली होती. त्यांनी मराठी बायकांच्या नऊवारी साडीचेही खूप कौतुक केले आहे. बंगाली बायका डोकीवरून पदर घेत असल्यामुळे खोला माथाय चक्राकार खोपा घालून सुवर्णालंकार आणि वेण्या वाळवून रस्त्याने जाणाऱ्या मराठी महिला दिसल्या की त्यांना नवल वाटे. कासोटा घालण्याची पद्धत मराठी वीरांगना अश्वारोहण करीत असल्यामुळे आली असे त्यांनी म्हटले आहे. या पुस्तकातून अव्वल इंग्रजीतल्या गुजरातचे आणि महाराष्ट्राचे मजेदार दर्शन घडते. बाळशास्त्री जांभेकरांचा तर त्यांनी उन्नतचेता महापुरुष असा उल्लेख केला आहे. पारशी ही त्या काळातल्या मुंबईतली फार महत्त्वाची जमात. सत्येंद्रनाथ प्रथम मुंबईत आले ते माणकेजी नावाच्या कोणा धनवान पारशाच्या बंगल्यात उतरले. सदैव इंग्रज गव्हर्नर, कलेक्टर किंवा मोठ्या मोठ्या संस्थानिकांच्या आणि आपल्या परिचयाच्या कथा सांगणाऱ्या आणि युरोपयात्रेचे पुराण लावणाऱ्या या मानेकजीचे फार सुरेख शब्दचित्र त्यांनी काढले आहे. पारशी म्हटल्यावर जुन्या मुंबईकरांच्या डोळ्यापुढे तो एक मनुष्यविशेषातला खास नमुना उभा राहतो. त्यातला हा मानेकजी. प्रेमळ, चक्रम, उदार, त्याबरोबर नाही तो हट्ट धरणारा. साहेब आणि त्याची संस्कृती याबद्दल अपरंपार प्रेम, पण घरात कमालीचा धर्मभोळा असा हा माणेकजी. फ्रियर नावाच्या गव्हर्नरने त्याला अपदस्थ केल्यावर ह्या मानेकजीने त्या गव्हर्नरविरुद्ध लंडनला हाऊस ऑफ लॉर्ड्सपर्यंत जाऊन कज्जा लढवला आणि नोकरी परत मिळवली. त्या काळी मुंबईचा सारा व्यापार पारशी आणि भाटिये लोकांच्या हातात होता.
मराठी लोक हे वाणिज्य व्यवसायात सुदक्ष नव्हते. याबाबतीत बंगाल्यासारखेच. हे वाक्य वाचल्यावर सत्येंद्रनाथांनाही एखाद्या तत्कालीन मराठी दुकानदाराने घ्यायचं तर घ्या, नाहीतर उतरा असा हिसका दाखवला असावा, अशी मला जाता जाता शंका आली. मराठी लोक पूर्वी आसीजीवी होते ते आता मत्स्यजीवी झाले आहेत. या एका वाक्यात सत्येंद्रनाथांनी मराठी लोकांच्या वृत्तपरिवर्तनाचे वर्णन केले आहे. शत्रूच्या रक्तावर जगणारे मराठे शाईवर जगू लागले याचे त्यांना दुःखही आहे. तत्कालीन पुण्याचे, साताऱ्याचे, सोलापूरचे, कारवारचे या पुस्तकात सुंदर वर्णन आहे. एकतर हे टागोर कुटुंबच कलाप्रिय, रसिक, ज्ञानोपासनेची परंपरा असलेले. त्यात सत्येंद्रनाथ हे अत्यंत बुद्धिमान. त्यामुळे मराठी जीवनातील कितीतरी अंगे त्यांनी पाहिली. कारवारच्या सुंदर समुद्रकिनाऱ्याच्या वर्णनाइतकेच सोलापूरच्या वारदांच्या वैभवाचे वर्णन मार्मिक आहे. पुण्यातल्या डेक्कन कॉलेजविषयी आणि तत्कालीन अभ्यासू पंडितांविषयी केवढ्या गौरवाने लिहिले आहे. मराठीचा तर त्यांनी इतक्या बारकाईने अभ्यास केला होता की तुकोबाच्या काही अभंगांचे त्यांनी कमालीच्या सुबोध बंगालीत वृत्तबद्ध भाषांतर केले आहे. मला त्यांचे महत्त्व पहिले ICS म्हणून वाटत नाही. सुशिक्षित वंग समाजाचे महाराष्ट्राकडे लक्ष वेधणारे, मराठी संस्कृतीचा, परंपरांचा सुंदर आलेख त्यांच्यापुढे उभा करून मराठी माणसाची बंगालला ओळख करून देणारे पहिले बंगाली म्हणून त्यांचे महत्त्व अधिक वाटते. पण त्याहूनही आणखी एक मोठे कार्य सत्येंद्रनाथांच्या महाराष्ट्र प्रेमामुळे झाले. ते म्हणजे खुद्द रवींद्रनाथांचा महाराष्ट्राशी परिचय घडवून आणून देण्याचे. सुशिक्षित मराठी कुटुंबातून स्त्री पुरुषांमधली मोकळेपणाचे वागणे हे सत्येंद्रनाथांना अतिशय अनुकरणीय वाटत होते. आप्तस्वकीयांच्या मेळाव्यात मराठी स्त्रिया उगीचच खोट्या संकोचाने वागत नाहीत. लाजऱ्याबुजऱ्या असल्या किंवा पाश्चात्य बायकांइतक्या पुरुषी धिटाईने वागत नसल्या तरी राजेरजवाडे आणि सरदार जहागीरदारांची कुटुंबे वगळली तर मराठी स्त्रिया कधी पडद्याआड नव्हत्या. मुंबईतल्या ब्राह्मणच नव्हे तर मराठा कुटुंबातल्या बायकादेखील पडदानशीन नव्हत्या. बंगालात मात्र अंतःपुर असायचे. त्यामुळे तरुण रवींद्रांना विलायतेत संमिश्र समाजात मोकळेपणाने वागता यावे, त्यांचा बुजरेपणा जावा म्हणून सत्येंद्रनाथांनी त्यांना मुंबईतल्या तर्खड कुटुंबात आणून ठेवले. तर्खडांच्या अन्नपूर्णेने रविबाबूला धीट केले. पडद्याआड राहणाऱ्या बंगाली भद्रमहिलांच्या अंतःपुरात दिदीमा, काकीमा, मेज बौ, बडी बौ या महिलांच्या दालनातून संकोचाने वावरणाऱ्या बुजऱ्या रवीची आणि मग मनमोकळ्या ॲना तर्खडची मैत्री हे रवींद्रांच्या जीवनात यौवनाच्या उंबरठ्यावर घडलेले चिमुकलेच पण मनोहर पर्व आहे.
रवींद्रांचे वय त्यावेळी अवघे 18 वर्षांचे. किशोर कवी रविबाबूंच्या कविता ऐकताना ॲना मुग्ध होऊन जाई. तिला बंगाली येत नसे. रवींद्र तिला इंग्रजीतून भाषांतर करून सांगत. एकदा अन्नपूर्णेने आग्रह धरला, मला छानसे नाव द्या. रवींद्रांनी तिचे नाव ठेवले नलिनी. ते नाव गुंफून एक सुंदर कविता लिहिली, शून नलिनी खोलगो आंखी. स्वतःचे रवी आणि ॲनाचे त्यांनी ठेवलेले नलिनी हे नाव यांच्यात एक मोठा सूचक श्लेष होता. ऊठ नलिनी उघड नयन, अजून नाही का सरली नीज. तुझ्या दारी पहा तुझा रवी आला आहे, निर्मल तलावाच्या आरशात तुझी अप्रूप रूपराशी पहा. मोठे नाजूक गीत आहे हे. ॲना अतिशय सुंदर होती, हुशार होती. दोघेही समवयस्क. रविबाबूची गाणी ऐकता एकदा ॲना म्हणाली, तुमची गाणी ऐकताना मला असं वाटतं की मृत्यूशय्येवर असताना जरी तुमचं गाणं कानी पडलं तर पुन्हा जिवंत होऊन उठेन. ॲनाचे पुढे एका इंग्रजाशी लग्न झाले आणि अल्पवयातच ती वारली. वृद्धापकाळी देखील रवींद्रांना तिचे विस्मरण झाले नाही. खूप उतारवयात लिहिलेल्या आपल्या जीवस्मृतीत तिच्या सहवासातल्या दिवसांचा टागोरांनी अतिशय हळुवारपणे उल्लेख केला आहे. सत्येंद्रनाथांमुळे टागोर कारवारला जाऊन राहिले. तिथल्या समुद्रकिनाऱ्याने त्यांना वेडे केले होते. राजा आणि राणी हे नाटक त्यांनी सोलापुरात लिहिले. मुक्तपणाने आपले विचार मांडणारी त्यांनी पहिली बंडखोर स्त्री पाहिली तीही महाराष्ट्रात. पुण्यात ते पंडिता रमाबाईंचे भाषण ऐकायला गेले होते. स्त्रियांचे हक्क आणि सामर्थ्य या विषयावरचे त्या तेजस्वी मराठी पंडितेचे विचार मराठी वीरपुरुषांना देखील कसे सहन झाले नाहीत हे त्यांनी प्रत्यक्ष पाहिले आणि त्या अवलेचा क्षीण कंठस्वर तर्जन गर्जन करून गाडून टाकून जित माया म्हणून घरी ओरडत गेलेले पराक्रमी पुरुष पाहून स्त्रीशिक्षण आणि स्त्रियांचे मुक्ती आंदोलन करण्याच्या स्फूर्ती त्यांना लाभली. कोवळ्या वयात त्यांना लाभलेल्या तर्खडांच्या कुटुंबातल्या आपुलकीमुळे त्यांच्या मनात महाराष्ट्र आणि मराठी माणसाविषयी जिव्हाळा होता. सत्येंद्रनाथांमुळे मराठी संतकवींच्या काव्यपरंपरेची त्यांना ओळख झाली होती. लोकमान्यांना 6 वर्षाची शिक्षा झाल्यावर त्यांनी कलकत्त्यात निषेधाची प्रचंड सभा घेतली आणि पथ आणि पाथेय असा विषय घेऊन ब्रिटिशांच्या राजनीतीची धिंड काढली. वंगभंगाच्या चळवळीच्या वेळचे रवींद्रनाथांचे गीत होते, माराठीर साथे आजी हे बंगाली, एककंठे बोलो जयतू शिवाजी.
शिवाजी उत्सव ही रवींद्रांची एक अत्यंत तेजस्वी कविता आहे. शिवगौरवाचा एक शब्द आगीच्या ठिणगीसारखा उडाला आहे. मूळ बंगालीतून मी ही कविता वाचली आणि वाटले की व्याकरण, विभक्ती, प्रत्यय, काळ, क्रिया, धातुसाधिते या नाना तापत्रयाशी केलेल्या झटापटीचे सार्थक झाले. रवींद्रांची रविकिरणांसारखी सप्तरंगी प्रतिभा, परंतु सात्विक संतापाने ज्यावेळी हा महाकवी उफाळून उठतो त्यावेळी त्याचे गद्य काय नि पद्य काय ऋषीवाणीसारखे गर्जना करून उठत असते. अमकी कविता तात्कालिक आहे, अमक्यात काव्याची डेप्थ नसून गीतांची मांडणीच आहे, असल्या किरकिऱ्या समीक्षेची अशा वेळी कीव येते. प्रश्न विषयाचा नसतो, काळाचा नसतो, प्रश्न असतो तो त्या प्रतिभेच्या जातीचा. विजेसारखी प्रतिभा असली म्हणजे तिने दाहक भट्टी पेटवली काय किंवा गार करणारा पंखा फिरवला काय, त्यामागल्या सामर्थ्याची, त्या व्होल्टेजची कल्पना आल्याशिवाय राहत नाही. दुबळ्या हाती संतापसुद्धा दगड लागलेल्या कुत्र्याच्या पिलाच्या क्यावक्यावसारखाच वाटतो. शिवाजी महाराजांना उद्देशून रवींद्रनाथांनी म्हटले आहे, हे राजतपस्वी वीरा, तुझी ती उदात्त भावना भरून राहिली आहे असंख्य भांडारातून. त्यातला एक कण देखील काळाला नष्ट करता येणार नाही. या ओळी वाचताना या तपस्वी कवीच्या काव्याविषयी देखील असेच म्हणावेसे वाटते की तुझ्या काव्याचे कुंभ देखील असंख्य हृदयात असेच साठून राहिले आहेत. त्यातला एक थेंब देखील काळाला नष्ट करता येणार नाही. फार वर्षापूर्वी कुसुमाग्रजांच्या कशास आई भिजवसी डोळे, उजळ तुझे भाळ, रात्रीच्या गर्भात उद्याचा असे उषःकाल, सरणावरती आज अमुची पेटताच प्रेते, उठतील त्या ज्वालातुनी भावी क्रांतीचे नेते, ह्या ओळी म्हणताना अंग कसे सरसरून आले होते. तो अनुभव आजही शिळा वाटत नाही. टागोरांची शिवाजी महाराजांवरची कविता वाचताना अंगावर काटा फुलत होता. एकतर शिवाजी ही मराठी मनाला जडलेली व्याधीच आहे. त्यातून आम्हाला सुटका नाही, सुटका नकोही आहे. एका नव्याने शिकलेल्या भाषेतून एका अलौकिक कवीने लिहिलेल्या त्या ओळी वाचताना निराळाच थ्रिल वाटत होता. तोमार से प्राणोत्सर्ग स्वदेश लक्ष्मीर पूजा घरे, शे सत्यासाधन के जाणितो होये गेछे, चिरयुगायुगांतर तरे भारतेर धन. स्वदेश लक्ष्मीच्या गाभाऱ्यात वाहिलेले तुझे प्राण, तुझी ती सत्यसाधना भारताची चिरयुग युगांतराची धनसंपदा झाली आहे. महाराजांच्या कृष्णा घोडीसारख्या टापा उडवत गेलेल्या या ओळी मूळ बंगालीतून वाचताना वाटले की याचीसाठी केला होता अट्टहास.
आजच्या भागात इथेच थांबूयात. याच चॅनलवर इतर अनेकही कथा, विजया राजाध्यक्ष, साने गुरुजी तसेच काही कविताही आहेत, त्याही तुम्हाला ऐकायला नक्कीच आवडतील. आवडल्यास नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.